श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आमच्या पूजा आस्था या चॅनलवर. आज दर्शा अमावस्या म्हणजेच सोमवती अमावस्या. आजची दिनांक 8 एप्रिल 2024, वार सोमवार. सकाळी 3 वाजून 22 मिनिटांनी अमावस्या तिथी लागलेली आहे आणि आजच म्हणजेच सकाळी आजच रात्री 11 वाजून 51 मिनिटापर्यंत अमावस्या असणार आहे. आणि या अमावस्येच्या काळात भगवान शिव देवादिदेव महादेवांना ही अमावस्या समर्पित आहे. सोमवती अमावस्या ही नेहमी भगवान शिव देवादिदेव महादेवांना समर्पित असते. या दिवशी देवादिदेव महादेवांना, भगवान शिवांना आपण वेगवेगळे अमावस्येचे उपाय, अमावस्येचे तोडगे अर्पण करत असतो. तसेच आपण आपल्या घरामध्ये अमावस्या जी असते या अमावस्येला काही सुखसमृद्धीकारक उपायही करत असतो. तर ते उपाय करत असताना आपण सर्वप्रथम एक महत्त्वाचा आणि अतिशय लाभदायक, गुणकारी आणि शुभ असा उपाय करणार आहे. या उपायाच्या निमित्ताने आपल्याला आपल्या घरामधील अशुभ शक्ती तसेच दोष आणि नजरबाधा उतरून जाण्यासाठी हा उपाय नेहमी सांगण्यात येतो. तर हा उपाय करत असताना आपल्याला आपल्या घराचा जो काही उंबरठा असतो तो पाण्याने सारून घ्यायचा असतो आणि तो हळदीच्या पाण्याने सारून घ्यायचा असतो. तसेच आपल्याला एका बकेटामध्ये पाणी घ्यायचे आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला जे जे आपण साहित्य घेतलेले आहे त्या साहित्यांमध्ये आपण हळदी घेतलेली आहे. तर मग आपल्याला ह्या पाण्यामध्ये मीठ टाकायचे आहे. हे जे बकेटामध्ये आपण पाणी घेतलेले आहे त्याच्यात आपण मीठ टाकणार आहोत. त्याच्यासोबत आपण या बकेटामध्ये हळदसुद्धा मिश्रित करणार आहोत. हळद ही अतिशय गुणकारी आणि जे काय रोगराई नाशक, जंतुनाशक हळदी असते, तर हळद आपण याच्यामध्ये टाकलेली आहे. त्याचसोबत आपण गोमूत्र, जे काय आपल्याला गोमूत्र अवेलेबल असेल ते गोमूत्र आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि पाण्यामध्ये आपल्या पाणी जे आहे त्याच्या प्रमाणामध्ये आपण ह्या सर्व गोष्टी वैयक्तिक निर्णयानुसार टाकणार आहोत. तसेच आपल्याला याच्यामध्ये लिंबूसुद्धा पिळायचा आहे. जो काही लिंबू आपण रोजच्या वापरामध्ये यूज करतो तो सुद्धा आपण या ठिकाणी या द्रावणामध्ये मिसळणार आहोत. आणि हे सगळे द्रावण करून आपल्याला या द्रावणाने, या पाण्याने आपल्याला घरातील फरशी पुसायची आहे. आपण याच याच्यामध्ये पंचगव्यसुद्धा मिश्रित करणार आहोत. गाईचं दूध, तूप तसेच गोमूत्र, दही याच्यापासून, गाईचे शेण याच्यापासून बनलेले हे पंचगव्य असते. सचेल स्नानासाठी हे नेहमी वापरले जाते आणि अतिशय गुणकारी आणि शुभ असे हे पंचगव्य मानले जाते. तर पंचगव्यसुद्धा आपण या मिश्रणामध्ये टाकलेले आहे. आणि आता आपण हे मिश्रण जे तयार केलेले आहे तर आपण याच्याने आपल्या घरातील सर्व फरशी, त्याच्यानंतर सर्व वाहने, यंत्रे, त्याच्यासोबत घरातील स्वच्छता आपण ज्या ज्या ठिकाणी करतो म्हणजे जसे पायऱ्या, फरशा, ओटा या सगळ्या गोष्टी याच्याने पुसून घ्यायच्या आहेत. तसंच आपल्याला घर स्वच्छ करत असताना आपले दारे आणि खिडक्यांच्या ग्रिल्ससुद्धा आपण या द्रावणाने पुसायच्या आहेत. आणि नारळ आपल्याला आज अमावस्येच्या दिवशी नारळ उतारासुद्धा करायचा आहे.
हे मिश्रण आपल्याला पूर्ण एक जीव करून घ्यायचे आहे आणि या मिश्रणाने आपल्याला आपल्या घरातील दारे, खिडक्या, ग्रिल्स, खिडक्यांच्या जे काही जाळ्या असतात, ग्रिल्स असतात, त्यासुद्धा पुसायच्या आहेत. तसेच फरशी पुसायची आहे. आणि हे जे द्रावण आपण केलेलं आहे हे या द्रावणाने जंतुनाशक घरातील सर्व जंतू नाहीसे होतात, तसेच बाधा नाहीशा होतात असे आपल्याला सांगण्यात येते. तर आपण हे जे द्रावण केलेले आहे या द्रावणातील पाण्याने आपण घरातील दारे व खिडक्या पुसणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला घरातील दारे व खिडक्या या जंतुनाशक अशा द्रावणाने पुसायच्या आहेत आणि ते पुसत असताना आपल्याला विविध जे काय घरातील इतर यंत्रसामुग्री आहे किंवा यंत्रे असतात, गाड्या असतात, मोटर, या सगळ्यांनासुद्धा आपण या द्रावणाने पुसू शकतो.